इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास. बालमित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास या विषयातील अबब किती प्रकारचे हे प्राणी हा घटक पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती. वस्तू, पक्षी, प्राणी, वैशिष्ट्ये, उपक्रम यांचे विविध ज्ञानेंद्रिय वापरून त्यांच्यातील साम्य व भेदाचा वापर करून गट तयार करतात. मुलांनो, आतापर्यंत तुम्ही बरेच प्राणी पाहिलेले आहेत. आता या चित्रात कोणकोणते प्राणी दिसत आहेत सांगा पाहू.
मैना, सांबर, नाग, पोपट, हत्ती.
खूप छान, अगदी बरोबर. आता या प्रत्येक प्राण्यांची वैशिष्ट्ये सांगा पाहू.
हत्ती हा जमिनीवर राहणारा सर्वात मोठा प्राणी आहे. हा शाकाहारी प्राणी आहे. हत्तीला मोठे कान आणि सोंड असते. हा सांबर आहे. हरणासारखा वेगाने धावणारा प्राणी आहे. हा प्राणी गवत, झाडे, झुडपे खातो. ही मैना आहे. मैना तपकिरी रंगाची असते. गावाकडे तिला साळुंकी असे देखील म्हणतात. हा नाग आहे. नागाला पाय नसतात. नाग सरपटत जातो व बिळात राहतो. हा पोपट आहे. पोपटाची चोच लाल असते, बागदार असते. मिरची, पेरू त्याला आवडते. बाई, हा लाल पोपट आपल्याला प्राणी संग्रहालयात पाहायला मिळतो ना?
अगदी बरोबर, खूप छान, हुशार आहात तुम्ही. तुम्हाला सगळ्या प्राण्यांची ओळख आहे. आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी.
पक्षी, वटवाघूळ व कीटक.
खूप छान. काळ्या रंगाचे प्राणी.
कावळे, अस्वले, काही कुत्रे व काही मांजरे.
शाबास. पाण्यात राहणारे प्राणी.
मासे, बेडूक, व्हेल, मगर, पानसाप, कासव.
अगदी बरोबर. खूप मोठे प्राणी.
हत्ती, पानघोडा, गेंडा, बैल, रेडा.
अरे वा, छान. रंगीबेरंगी प्राणी.
मोर व इतर रंगीत पक्षी, मासे, फुलपाखरे.
खूप छान. अगदी चिंटुकले प्राणी.
मुंगी, चिलटे, उवा, डास.
छान मुलांनो. आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उंच उडतो, गाय जमिनीवर चालते, मासे पाण्यात पोहतात.
आमचे रंग निरनिराळे. बगळा पांढरा असतो, कावळा काळा असतो, म्हैसही काळी असते, मोर तर रंगीबेरंगी असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर आणि खार लहान असतात. गांडूळ आणि झुरळ त्याहून लहान असतात. चिलटे आणि मुंग्या अगदीच इटुकले असतात. सांगा पाहू, खूप वेगाने धावणारे प्राणी कोणते?
चित्ता, वाघ, बिबट्या, काळवीट, हरिण, सांबर.
संथ गतीने जाणारे प्राणी कोणते?
हत्ती, कासव, अस्वले, गोगलगाय.
खूप छान. आमची हालचाल वेगवेगळी. खार आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे टुनटुन उड्या मारत जाणे बेडकाला सहज जमते. सांगा पाहू, आपण गायी का पाळतो?
गाय आपल्याला दूध देते. आपल्याला दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ आवश्यक असतात.
आपल्याला उपयोगी पडणारे प्राणी सांगा.
कुत्रा, मांजर, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढी, घोडा, बैल, उंट, गाढव, कोंबड्या.
घरात उंदीर आणि ढेकूण असतील तर आपल्याला का आवडत नाही?
उंदीर साठवणीतले धान्य फस्त करतात, घरातील वस्तू कुरतडतात, आपल्या अन्नधान्याची नासाडी करतात. उंदीर रोगराई पसरवतात. ढेकूण आपले रक्त शोषतात.
आम्ही उपयोगी. आपण प्रेमाने प्राणी पाळतो. कुत्रा घराची राखण करतो. काही लोक आवडीने मांजरेही पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. काही जण कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ प्राण्यांपासून मिळतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. गाडीला जुंपले तर बैल ओझेही वाहतात. ओझे वाहण्यासाठी काही जण घोडे किंवा गाढवे पाळतात. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्यांची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात.
आम्ही घर घुसे. काही प्राणी मात्र नको असले तरी घरात घुसतात. उंदीर आणि घुशी साठवणीतले धान्य फस्त करतात. शिवाय घरातील वस्तू कुरतडतात. ते निराळेच. घरात ढेकूण होतात. आपले रक्त शोषतात. कोळ्यामुळे घरात जळमटे होतात. डास, माशा, चिलटे, झुरळे यांचाही आपल्याला त्रास होतो. असे असले तरी त्रासदायक प्राण्यांनाही निसर्गात महत्त्व आहे. मुलांनो, आतापर्यंत आपण भोवतालच्या प्राण्यांचे गट किती प्रकारे करता येतात ते पाहिले. वैज्ञानिक ज्यावेळी प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळी ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतात. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलांनो, झालेल्या भागावर तुम्हाला छोटीशी टेस्ट दिली जाईल. त्या टेस्टची लिंक तुमच्या ग्रुपवर पाठवली जाईल. ती टेस्ट या पद्धतीने सोडवायची आहे. तुम्हाला प्रश्न विचारला असेल व तीन उत्तरे दिले असतील, त्यामधील बरोबर उत्तराला तुम्ही क्लिक करायचे आहे. शेवटी तुम्हाला किती गुण मिळाले ते देखील समजणार आहे.